हॅलो मामाजी, मी भासाजी बोलतो जी. माझ्यावर मोठा संकट आला मामाजी. रात्री मी देवळात गेलो, भजना सुरू होता आमच्या गावात. मी जसा भजना बंद नाही होत तसाच गेलो प्रसाद खावाला म्हणून. प्रसाद खावायला गेलो, चप्पल खाल्लो, अंदर गेलो, प्रसाद खाल्लो, बाहेर निघलो, माझी चप्पल चोरून नेला लोकांना. हा हा, कोणता लोक होता मला काही समजून नाही राहिला. ते देवळात भजना म्हणणार बिचार उगच होत. आणि गावातून दोन माणसं आलं खरं, मला त्या लहानशा अंगणवाडीतल्या पोरीनं सांगलं. हा हा लोकांच्या बरोबर आहे का म्हणतो. तीस रुपयाची चप्पल या लाखनीच्या बाजारातून मी घेतलो. केवढा बाजार महाग राहते सांगा का? हा? मी का म्हणतो आता माझा एक काम करा तुम्ही, मला तीस रुपयाची चप्पल सोडून चाळीस रुपयाची चप्पल घेऊन द्या, दहा रुपयानं अगाव, त्याच्यानं ते टिकावदार राहील. आपल्या पैशानं चप्पल घेऊन द्या मला ना मामाजी, तुम्ही मला खुश करा. मोठा नाराजीत आहो मी, रात्री कासून जेवलो नाही ना काय नाही, काय करत्या. त्याचा तर सत्यानाश होईल जी त्या चप्पल चोऱ्याचा. हं, ठीक आहे मामाजी, हो ये जा.